शेतकरी मित्रांनो, उन्हाळ्यात सगळ्यात मोठी अडचण कोणती असते? पाणी आणि खर्च. पण तरीसुद्धा अशी पिके आहेत जी कमी पाण्यात, कमी खर्चात चांगला नफा देतात. आज मी तुम्हाला सांगतोय एक असंच पीक, लोबिया. काही ठिकाणी याला चवळी म्हणतात. चवळी हे पीक महाराष्ट्रात जवळजवळ सगळ्या जमिनीत येतं. काळी जमीन असो, मध्यम जमीन असो किंवा हलकी मुरमाड जमीन असो. फक्त पाणी साचणार नाही एवढी अट आहे. ज्या जमिनीत पाणी जास्त वेळ थांबतं त्या जमिनीत लोबिया चांगला येत नाही. जर तुमची जमीन भुसभुशीत असेल आणि निचरा चांगला असेल तर हे पीक अगदी सोपं जातं. उन्हाळी चवळीची पेरणी साधारणपणे फेब्रुवारीच्या शेवटपासून मार्चच्या मध्यापर्यंत केली तर उत्तम निकाल मिळतो. काही ठिकाणी जर पाण्याची सोय चांगली असेल तर मार्च अखेरपर्यंतही पेरणी करता येते. पण उशीर करू नका, कारण एप्रिल मे मध्ये उष्णता खूप वाढते. आता जातींबद्दल बोलायचं झालं तर महाराष्ट्रात उन्हाळ्यासाठी कोकण सफेद, पुसा कोमल, पुसा ऋतू, स्थानिक सुधारित जाती या चांगल्या चालतात. बियाणं घेताना एक गोष्ट लक्षात ठेवा, बियाणं चमकदार असावं, बारीक मोठं मिक्स नसावं, तुटलेलं किंवा कीड लागलेला नसावं. शक्य असेल तर प्रमाणित बियाणंच वापरा. साधारणपणे एकरी 8 ते 10 किलो बियाणं पुरेसं होतं. सध्या बियाण्याचा दर अंदाजे 120 ते 200 रुपये प्रति किलो असा असतो, जात आणि कंपनीवर अवलंबून. पेरणीपूर्वी जमिनीची तयारी फार अवघड नाही. एक खोल नांगरट आणि 2 वेळा वखरणी केली की जमीन तयार होते. पेरणीच्या आधी जर शक्य असेल तर एकरी 2 ते 3 ट्रॉली चांगलं कुजलेलं शेणखत किंवा कंपोस्ट खत टाका. यामुळे जमीन सजीव राहते आणि खर्चही कमी होतो. खत व्यवस्थापनाबद्दल सांगायचं झालं तर चवळी हे कडधान्य पीक आहे, त्यामुळे त्याला फार जास्त नत्र लागत नाही. पेरणीच्या वेळी DAP थोडं आणि सिंगल सुपर फॉस्फेट दिलं तरी चालतं. अनेक शेतकरी तर फक्त सेंद्रिय खतावरही चांगलं उत्पादन घेतात. जास्त रासायनिक खत देण्याची गरज नाही, हा चवळीचा सगळ्यात मोठा फायदा आहे. पाण्याबद्दल सर्वात महत्त्वाची गोष्ट, चवळी कमी पाण्यात येणारं पीक आहे. पेरणीनंतर पहिलं पाणी द्या, मग 7-8 दिवसांनी दुसरं, त्यानंतर आठवड्याला एक हलकं पाणी पुरेसं असतं. जर ड्रीप असेल तर अजूनच उत्तम. पाणी जास्त दिलं तर मुळं कुजतात आणि फुलगळ होते, हे लक्षात ठेवा. साधारणपणे 45 ते 50 दिवसांत चवळी तोडणीस तयार होतो, जर तुम्ही भाजीसाठी घेत असाल तर. आठवड्याला 2-3 तोड्या घेता येतात. डाळीसाठी घेतला असेल तर 60-70 दिवसांत पीक काढणीस येतं. बाजारभाव उन्हाळ्यात चांगला मिळतो, कारण भाजी कमी असते. योग्य वेळेला विक्री केली तर खर्चाच्या तुलनेत नफा नक्कीच समाधानकारक मिळतो.
थोडक्यात सांगायचं झालं तर कमी पाणी, कमी खर्च, कमी धोका आणि जलद पैसे या सगळ्यांचा एक चांगला पर्याय म्हणजे उन्हाळी चवळी. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण दुसऱ्या पिकाबद्दल सविस्तर बोलू.